ओबीसी नेते Mangesh Sasane यांनीही उपोषण स्थगित केलेले आहे. जरांगेंनी उपोषण आटोपल्यानंतर आता ओबीसी नेत्यांचंही उपोषण मागे.
हे जे आपलं 9 दिवसापासून चाललेलं उपोषण आहे, हे आपल्या सर्व वरिष्ठांच्या सांगण्यावरून आव्हानाला मान देऊन तात्पुरता आपण आता स्थगित करतोय. परत जर का हा जरांगे उपोषणाला बसला तर आपण इथं परत उपोषणाला येऊ. आपल्या ओबीसी आरक्षणाला आपण कधीच धक्का लावून देणार नाही. धन्यवाद. या उपोषणाला पोलीस प्रशासनाने, त्यानंतर जे आमचे वैद्यकीय मदत आहे त्यांनी जे सपोर्ट केला आणि सर्वात महत्वाचं माध्यमाचे जे प्रतिनिधी आहेत त्यांनी आमचा आवाज महाराष्ट्रापर्यंत पोहोचवला, त्या सर्वांचे मनपूर्वक धन्यवाद.